नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. Good morning. आणि आज आहे रविवार. आणि काय झालं, रात्री मला 12 साडेबारा वाजले एडिटिंगला, परत झोपले आणि सकाळी अलाराम वाजला, उठले. आहोंचा व्हिडिओ कॉल आला, त्यांच्याशी थोडंसं बोलले आणि परत झोपले. परत झोपले ना, अलाराम वाजवू किती पण धिंगाणा करू, मला जागच येत नाही. आणि आज नेमकं तसं झाले, 9:30ला ट्युशन आहे, 9:30 वाजलेत आणि यांचा आता नाश्ता चालू आहे. नाश्त्यामध्ये तर मी काय नाही, साधी सिंपल भेळ मागितली होती, कारण आमचं प्रॉमिस असतंय की सुट्टीच्या दिवशी चटपटीत पाहिजे, तर नाश्त्याला चटपटीत भेळच बनवले. तर ह्यांना खाऊ घालून मला ट्युशनला सोडायला जायचं आहे, तर चला जाऊया. तर अशा पद्धतीनं बनवली मी भेळ. चुरमुरे घेतले, तर हे भेळचे चुरमुरे आहेत. त्यामध्ये एक टोमॅटो चिरून टाकला बारीक, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकते मी, जास्त तिखट टाकलेलं नाही. आणि चिंचन गूळ मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं, तेच मी ह्यामध्ये टाकत आहे, कारण मी बाहेरलं काय वापरत नाही सहसा मुलांना खायला द्यायला. आणि इतकी गडबडीमध्ये बनवली आणि यामध्ये मी थोडंसं फरसण पण टाकले आणि छान असं हातानंच मिक्स करून घेतले, कारण खूप गडबड होती. आणि कांदा कोथिंबीर असलं काही समर्थला आवडत नाही, जरी टाकलं तरी काढून खातो. आणि मी टोमॅटो टाकले ना, टोमॅटोसुद्धा हे तो काढूनच खाणार आहे. मग वरून थोडीशी का सपक वाटली म्हणून थोडी चिमूटभर आणखीन लाल तिखट टाकलं आणि दोघाला खायला आता आपली चटपटीत भेळ तयार आहे घरच्या घरी. मीही एक घास खाऊन बघितला, खूप छान अशी चव झाली होती. माझं ग उशीर झाले मग कसं खाते. खेळायला गेला ना समू तू, त्यामुळं उशीर झाला रे बाळा. खेळायला कशाला गेला सांग बरं, आल्यावर तर दिवसभर खेळायचंच आहे ना. आणि तिथं ती गणपतीचं चालू आहे ना डेकोरेशन, त्यामुळे मुलं असतात दिवसभर खेळायला बाळा. लाडू, तुला मोबाईल देऊन जाऊ का मी? दादाला सोडून येऊ? नाही, भूर जायचं आहे. अरे देवा, खेळायला गेले म्हणून ना उशीर झाला, खूप गावळ झाले लेकराचे. खावं तर वाटायलंय पण वेळ नाही. पटकन ड्रेस बदलला, जाऊबाईचा फोन आला होता की बाहेर जायचं आहे, त्यामुळे पटकन कपडे बदलले आणि आम्ही निघालो. घाईघाईमध्ये आवरून हे घर बघण्यासाठी मी आणि माझी जाऊबाई गेलो. तर छान असं बांधकाम झालेलं आहे. तर खूप दिवसापासून म्हणत होते की ह्या घरी या राहायला, छान आहे. तर चला म्हणलं आज बघूनच येऊया हे घर. आणि इथलं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. सध्या त्यांचं किचन ट्रॉलीचं काम चालू आहे. मग आम्ही उघडलं दार आणि बघितलं, म्हणजे खूप सुंदर असं बांधकाम आहे. पण एवढंच की थोडंसं आउटसाईडला आहे आणि ट्युशनचा स्टॉप, बसचा स्टॉप थोडासा लांब पडतो. आणि माझ्याकडनं ही स्कूटी, माझा सम्राट आहे छोटा.
हे बघा. आणि बऱ्यापैकी इथले लोक ना आमच्या गावचेच आहेत, आजूबाजूचे भावकीतलेच आहेत. म्हणजे कम्फर्टेबल आहे, फक्त लांब पडतं. मेन प्रॉब्लेम इथला हेच आहे. आणि खूप छान असं बांधकाम केलेलं आहे त्यांनी. आणि माझ्या जाऊबाई पण इथंच राहायला आता जाणार आहेत, तर त्यांच्यासोबतच मी गेलेली होती. तर आवडलं तर तुम्हीही बघा म्हटलेल्या. तर चला म्हणलं फर्निचर ते कसं केलं आपण बघून येऊया. याचं काम सध्या चालू आहे आणि ह्या घराचे जे ऑनर आहेत ते पण आमच्या शेजारच्याच गावचे आहेत, म्हणजे ओळखीतलेच. तर खूप मस्त आहे. किचनला पण गॅलरी आहे. परत इथं वॉश बेसिन म्हणजे वॉशिंग मशीनचा पॉईंट ते काढला आहे त्यांनी आणि व्ह्यू असा येईल. डेली ब्लॉगिंगसाठी घर मस्त वाटलं मला हे. म्हणजे बाहेरलं पण व्ह्यू, परत बाजूने ट्रेन पण जाते, तेही मला कधीतरी दाखवता येईल. इथं आहे छोटीशी गॅलरी आणि इथं आहे अटॅच टॉयलेट बाथरूम. व्ह्यू खूप सुंदर आहे या एरियामध्ये. म्हणजे सध्या बांधकाम ते चालू आहेत, प्लॉटिंग पण चालू आहे आणि मुलांसाठी खेळण्यासाठी आणि एरिया पण एकदम चांगला आहे. तर आता आम्ही दुसऱ्या घरामध्ये आलेलो आहे. तर इथं पण काम चालू आहे, फॅन पण आलेत, परत किचन ट्रॉलीचं पण चालू आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. गॅलरी हे खूप मस्त आहेत आणि मला पाहिजे 1 BHK आणि ही आहे 1 RK. जाऊबाईचं आहे 1 BHK आणि मी माझ्यासाठी जे बघणार होते तर ती आहे 1 RK. त्यामुळं थोडंसं म्हणजे काय निर्णय घ्यायचा यावर आम्ही दोघंही अडकलो. कारण त्यांचं म्हणणं होतं की तुला जे छान वाटेल, तुला कम्फर्टेबल वाटेल, तुला शूट करता येईल असं. आणि मी बघून आले खरं, पण तिथं मेन म्हणजे देवघरासाठी जागा नाही आणि माझ्या याच्यात तर मला अगोदर देवघराची जागा लागते. तर खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम जागा आहे त्यांनी भरपूर सोडलेली आहे किचन बाथरूमच्या मध्ये पण. परत वॉशिंग मशीनचा पॉईंट काढलेला आहे. आता करेक्ट 2 वाजलेत. आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो एक घर बघण्यासाठी आणि तिकडून येऊन आता लागले भूक. आणि देऊ काय खाल्लं तू? टोमॅटो खाल्ला आणि उरलेला असं टाकला का? साठी सकाळी भेळ बनवली होती पण मी काय नव्हते खाल्ली. आता 2 वाजलेत, लय भूक लागले. तर भाजी भाकरी चपाती बनवायचा माझा अजिबात मूड नाही, कारण इतकी भूक लागले. तर पटकन मी आता शेवायचं उपीट बनवते, म्हणजे आपली गावरान मॅगी. या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कोबी घेतलाय उभा कट करून. शेवया घेतल्यात भाजून. सगळ्यात अगोदर जिरे मोहरी, चवीनुसार मीठ टाकते म्हणजे लवकर मऊ होईल. हळद, काळं तिखट, लाल तिखट. छान असं उकळलंय. तर आता ही आहे सुहानाचा चाऊमिन मसाला.
याच्यामुळं ना छान टेस्ट येते. आणि थोडासा जलानी टू गुड. थोड्या थोड्या शेवया टाकू आता भाजलेल्या. तर तेल न टाकता भाजलेत मी शेवया, कारण फोडणीचं तेल भाजलेलं तेल जास्त होईल म्हणून. शेंगदाणे टाकू काय रे? टाक टाक. एकच मिनिट. आणि साल काढून दोन त्याच्या हे करून ना लय छान लागते, पण आता माझ्याकडे नाहीत भाजले आणि वेळ पण नाही भाजायला, कारण भूक लागलेली आहे पोरांना पण मला पण. आज चालणं भरपूर झालं. अंधार का पडला एकदम, लाईट गेली. मस्त अशी शेवयाची खिचडी बनवून तयार आहे उपीट. आणि एकाच ताटामध्ये घेतले आम्ही तिघांसाठी, लाडू, मी आणि समर्थ. तुम्ही पण या खायला. टेस्टला इतकी छान झाली आहे ना. लाडू आणि समर्थ काय करतात बघूया. Cycle. Hi.
Hi guys.
Hi guys. बूट नाही घातला तसाच पळतोय. ती म्हण नाही का, शिंगरू मेलं येरझाऱ्यानं, तसं झाले. शिंगरू घोडं मेलं वज्जानं आणि शिंगरू मेलं येरझाऱ्यानं. हा, कुठं बसलाय रे? ये चल, दादा येते, ये चल. ओव्याचं झाड हे मी आणलं होतं नवरात्रामध्ये. हे बघा ताईंचं गार्डन. हे बघा ना, डेऱ्याचं किती छान केलंय. चाफा. ए चल चल वरती, तोडायचं नाही फुल. भागो रे चोराया भागो.
आज ऊन पडलंय आहे ग. दोघांनी मिळून आगाऊपणा केलाय ना? तुझंच आहे ते काम, तुझंच आहे. तू पहिलं बी केलाय तसा. बघ ना जरा पुढे ये बर.
हम दिखाते हैं, रुको जरा, सब्र करो.
हा, सबरच आहे. माझ्या सबरचा हे बघू नका तुम्ही. हा, हे बघा, काय करू रे तुमचं मी. असं वाटतंय ना दोघाला पण हॉस्टेलला टाकावं, नाही तर तुमच्या दोघाला घरी बसावं आणि मीच हॉस्टेलला जावं. जाऊ का मी हॉस्टेलला? हा, जाते की. त्रास देताय तुम्ही, मी चालले हॉस्टेलला. तर सरकारनं शनिवार रविवार सुट्टी कशाला काढला असेल? डोक्याला ताप. ते अडकावते दिवसभर नेऊन शाळेत, तिला चांगलं आहे. त्याचं ऍडमिशन बघ रे, करायला पाहिजे. बघ घेतात का तुझ्या शाळेत अवकाळी. छान असं वातावरण झालंय आणि लाडू आणि समर्थ गेलेत खेळायला. हिरवे हिरवे झाड. ये ना. आ? करमलं करमलं का खेळायला गेल्यावर? भूक लागले. करमलं का खेळायला गेलं? आ? भूक आली आहे. काय बनवू? हा?
भेळ.
बूट काढू. पोरं खेळून आलेत, जास्त अशी भूक लागली आणि काय बनवते तुम्हाला दाखवते. शेवायचा भात. तर तुम्हाला वाटेल की सारखं शेवायचा भातच दाखवते, तर काय करायचं, एवढं पोरांना आवडतंच, सारखं शेवायचा भात मागतात, तरी मी टाळाटाळ करते. सकाळी आम्ही मिठाचा बनवलेला म्हणजे तिखट, आणि आता गोड. पण मला वाटतं की बाहेरलं काय मागत नाहीत, काय घरचंच मागतात, चांगलं हेल्दी आहे, द्यायला काय अडचण आहे. थोडीशी साखरच कमी प्रमाणात देते मी त्यांना. घरचं दूध तूप आहे. काय झाले? होय, कुडुम कुडुम काय चालू आहे? काय खातोय? खडी साखर. गोड खाऊ नये एवढं बाळा. सोफ्याचं कवर तर 2 मिनिट सुद्धा व्यवस्थित ठेवणार नाही तुम्ही. आगाव कुठले. तुझं काय चाललंय रे? तुझं तर वेगळंच काय ते चालू असते बघ. बसलाय कसा सोफ्यावर. आता येणार आहेत पप्पा, गावाकडून दूध आणायला गेलेत. तर दोघं पण पप्पाची वाट बघत बसलेत, कधी पप्पा येतात, कधी पप्पा येतात. इतके पप्पाला खुश होतेत की विचारू नका.
शिजते शिजते, एक मिनिट. भूक लागले? लय आवडतं ना? कसं काय एवढं आवडतं रे? पण माझ्या एक गोष्ट लक्षात येत नाही, जे जे पप्पाला आवडतंय ना तेच तुला आवडते. सगळ्या गोष्टी पप्पाला जे आवडते त्या मला आवडते ते पण थोडं आवडायला पाहिजे होतं ना.
आवडतं की मग.
काय आवडतंय सांग बरं, मला जे आवडते ते तुला काय आवडते?
सांगू?
हां सांग.
शेवाळ्याचा तिखट भात काय?
नाही आवडत तुला, तू जबरदस्ती खातोय, मी रागवते म्हणून. अजिबात आवडत नाही तुला, 1% सुद्धा आवडत नाही, मला माहिती आहे.
आवडतंय.
माहिती आहे, उगा आता बॉम्ब टाकू नको सगळ्यासमोर.
ए, खोटं काय?
हं, झुट्टा साप साप.
तूच खोटं काय ते बोलू नको.
साप साप झुट्टा.
तू ये.
बरं मग तुला आवडते ना, तो आत्ता तिखटच कर म्हणाय पाहिजे होतं, गोड का म्हणला?
मला गोड खाऊ वाटतंय.
हा मग हे तर चाललंय बोलणं.
तिखट पण खाऊ वाटतंय.
पण गोड पण जास्त कोणतं खाऊ वाटतंय?
दोन्ही पण.
आज आमचं चालणं लय झालं, त्यामुळे थकल्या थकल्यासारखं झालंय ना.